ज्या व्यक्तीला अजित पवारांनी घडवलं तोच व्यक्ती आता अजित पवारांना टक्कर देतोय. एका बाजूला तो नेता आहे ज्याने सर्व घडवलं आणि दुसऱ्या बाजूला तो नेता आहे ज्याने गुरुला सत्तेवरून खाली खेचलं. ही फक्त निवडणूक नाही तर हिशोब चुकता करण्याची वेळ आली. दादा विरुद्ध दादा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये उभा राहिलेलं आत्ताचं चित्र. अजित पवारांनी महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या प्रचाराची सुरुवात केली ते पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांनी अनेक बैठका घेतल्या, पण अजित पवारांनी पिंपरी चिंचवडच का निवडलं? त्याचं कारण म्हणजे भाजपने त्यांच्या हातामधून काढून घेतलेला बालेकिल्ला त्यांना पुन्हा परत हवाय. पण त्यांच्या समोर असलेले महेश दादा हे सहजासहज होऊन देणार नाही. त्यामुळेच पिंपरी चिंचवडमध्ये रंगलाय अजित दादा विरुद्ध दादा असा सामना. अजित पवारांनी कधी काळी महेश लांडगे यांना पुढं आणलं होतं, तेच महेश लांडगे अजित पवारांना आता पिंपरी चिंचवडमध्ये जड जाणार. अजित पवारांना नडणाऱ्या महेश लांडगे यांची ताकद नेमकं किती आहे? खरंच ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये अजित पवारांचा पराभव करू शकतात का? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. आत्ताच्या रविवारी अजित पवारांनी प्रचाराला सुरुवात केली आणि प्रचाराची सुरुवात पिंपरी चिंचवडमधून केली. त्यामध्ये त्यांनी एक सभा घेतली. त्या सभेत ते म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी आत्तापर्यंत कधीही कर्ज काढलं नव्हतं. आशिया खंडामधील पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. केंद्राचा पैसा आणला, महानगरपालिकेला मोठं केलं. जेव्हा पवारसाहेब केंद्रामध्ये होते, मी राज्यामध्ये होतो, तोपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर कधी कर्ज झालं नाही. पण आज तुमच्या आणि आमच्या महानगरपालिकेवरती मोठं कर्ज झालंय. अशा प्रकारचं घाणेरडं पाप कोणी केलं, कोणाचं आहे? लोकांना तुम्ही खोटं आश्वासन दिलं, कुठे फेडताल हे पाप? असं म्हणत अजित पवारांनी महेश लांडगे यांचं नाव न घेता त्यांना सुनावलं. पुढे अजित पवार हे देखील म्हणाले, लोक मला दादा मानतात आणि मी जर लोकांना एखादा वादा दिला तर तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. तुमच्यासारखे आम्ही भुरटे नाही. याचबरोबर दोन्ही पवार एकत्र असताना त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये कशा प्रकारे काम केलं हे देखील सांगितलं. सहा महिन्या अगोदर म्हणजे जून महिन्यामध्ये महेश लांडगे यांनी एका सभेमध्ये अजित पवार यांना उद्देशून एक वक्तव्य केलं होतं, तेही जाहीरपणे सभेमध्ये. पिंपरी चिंचवडमध्ये जो काही बदल झाला त्यामध्ये आम्ही देखील काम केलेलं आहे. इतर लोकांनी काम केलं ते आम्हाला मान्य आहे. जर पिंपरी चिंचवडमधील नागरिकांनी तुम्हाला काहीच दिलं नसतं त्यावेळेस तुम्ही काही मंदिरामध्ये जाऊन घंटा वाजवत बसले असते का? आम्ही काही काम केलं तर लगेच म्हणतात भ्रष्टाचार झाला आणि त्यांनी काम केलं तर लगेच चांगलं म्हणतात. समोर कोणीही असू, मी कोणालाही घाबरत नाही. मी मुळामध्येच पैलवान आहे. तुमच्यासारखे किती येऊ अंगावरती घेण्याची सवय आहे.
असं महेश लांडगे यांनी सहा महिन्यापूर्वीच एका भाषणामध्ये हे वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यानंतर ठिणगी आणखीन जास्त पेटली होती. दादा विरुद्ध महेश लांडगे यांच्यामध्ये सामना इतका वाढलाय की तो एकदम टोकाला गेलाय आणि याचं मूळ कारण म्हणजे गेल्या काही काळामध्ये आहे. आता विषय खूप इंटरेस्टिंग आहे. हा विषय सर्वांना माहिती असायला हवा आणि सर्वांनी ऐकायला देखील हवा. महेश लांडगे हे पहिल्यांदा दोन हजार चारमध्ये नगरसेवक झाले होते, पण दोन हजार चौदापर्यंत ते आपल्या राजकारणामध्ये खास काही करू शकले नाही. दोन हजार दोन साली महेश लांडगे यांनी पहिली नगरसेवकची निवडणूक लढवली, पण त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चारमध्ये पोटनिवडणूक झाली, त्यामधून त्यांना राष्ट्रवादीतर्फे तिकीट मिळाली आणि त्यामध्ये ते पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर राष्ट्रवादीबरोबरच त्यांनी नगरसेवक पदासाठी हॅट्रिकसुद्धा मारली. पण राजकारणामध्ये जे महत्त्वाचे पद होते त्यापासून महेश लांडगे लांबच राहिले. त्याचं महत्त्वाचं कारण होतं राष्ट्रवादीमध्ये काही अंतर्गत संघर्ष होता. पण तरी देखील दोन हजार चौदामध्ये महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यानंतर महेश लांडगे एका पत्रकार परिषदेमध्ये स्वतः म्हणाले, मला जे अध्यक्षपद मिळाले त्यामध्ये स्थानिक नेत्यांचं काम शून्य आहे. जे काही काम आहे ते फक्त अजितदादांचं आहे. राष्ट्रवादी कोणाच्या हाताखाली काम करत नाही. माझ्यावरती जो दहा वर्ष अन्याय झाला होता तो अन्याय अजितदादांनी दूर केला. अजित पवारांचं तोंड भरून कौतुक करत महेश लांडगे यांनी सर्व क्रेडिट अजितदादांना दिलं होतं. त्यावेळेस अजित पवारांना महेश लांडगे यांच्या रूपामध्ये एक भक्कम आणि चांगला नेता पिंपरी चिंचवडमध्ये मिळाला होता. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढली होती, त्यामुळं अजितदादांनी महेश लांडगे यांना जास्त बळ दिलं. तीन वेळेस लागोपाठ नगरसेवक झाले होते, स्थायी समितीचे अध्यक्षपद मिळालं होतं आणि अजित पवारांनी त्यांना आणखीन जास्त ताकद दिली होती. त्यामुळं महेश लांडगे हे एक नवीन नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. पण खरा खेळ तर इथूनच सुरू झाला होता. दोन हजार चौदाच्या मार्च महिन्यामध्ये महेश लांडगे स्टँडिंग कम्युनिटीचे अध्यक्ष झाले. महानगरपालिकेच्या तिजोऱ्यांच्या चाव्या त्यांच्या हातात आल्या. त्यानंतर लांडगे यांची आर्थिक आणि राजकीय ताकद जास्तच वाढली. त्यामुळं महेश लांडगेंनी दोन हजार चौदाच्या विधानसभेला थेट आमदारकीचं तिकीट मागितलं. पण त्यावेळेस अजित पवारांना महेश लांडगेंना तिकीट द्यायचं नव्हतं. ते तिकीट त्यांनी दिलं त्यांच्या विश्वासामध्ये असलेल्या विलास लांडे यांना. त्यामुळं साहजिकच महेश लांडगे यांना राग आला, पण त्यांनी काही माघार घेतली नाही. त्यांनी अपक्ष म्हणून दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक लढवली. अजित पवारांनी ज्या विलास लांडेंना तिकीट दिलं होतं त्या विलास लांडेंना महेश लांडगेंनी तिसऱ्या क्रमांकावरती ढकलवलं आणि दोन हजार चौदामध्ये आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून आले. अजित पवारांना महेश लांडगेंनी पिंपरी चिंचवडमधून आसमान दाखवलं. लांडगे आमदार झाल्यानंतर काही महिने स्थायी समितीचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये त्यांनी अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये असलेले लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळं भाजपची ताकद पिंपरी चिंचवडमध्ये आणखीन जास्त वाढली. एवढंच नाही तर महेश लांडगे यांनी अजितदादांना दुसरा धक्का दिला. राष्ट्रवादीची जी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती सत्ता होती ती काढून घेतली. दोन हजार बारामध्ये जी महानगरपालिकेची निवडणूक झाली होती त्यामध्ये राष्ट्रवादीचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून आले होते. तब्बल त्र्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते आणि त्या जागेवर भाजपचे फक्त तीनच होते. पण दोन हजार सतरामध्ये संपूर्ण गेम पलटला. महेश लांडगे भाजपमध्ये गेले होते. त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची ताकद वाढवली होती. दोन हजार सतरामध्ये भाजपचे अठ्ठ्याहत्तर नगरसेवक निवडून आले तर राष्ट्रवादीचे फक्त पस्तीसच नगरसेवक निवडून आले होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सत्ता जी आत्तापर्यंत राष्ट्रवादीकडे होती ती भाजपकडे गेली होती आणि त्याला कारण होतं फक्त महेश लांडगे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये तर महेश लांडगेंची ताकद आणखीन जास्त वाढली होती. त्यांच्यासमोर ना अजित पवारांचं काही चाललं ना शरद पवारांचं काही चाललं. भाजपने महेश लांडगे यांना पिंपरी चिंचवडमध्ये पूर्ण फ्री हँड दिलेला आहे. त्यामुळं साहजिकच अजित दादा विरुद्ध महेश लांडगे दादा असाच सामना आता पिंपरी चिंचवडमध्ये रंगणार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची महायुती होणार होती, पण तसं झालं नाही. अजित पवारांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सत्ता पुन्हा आपल्याकडे मिळवण्यासाठी आणि महेश लांडगेंना पुन्हा टक्कर देण्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर युती केली. तसं पाहिलं तर अजित पवारांनी देखील पिंपरी चिंचवडचा खूप जास्त विकास केलेला आहे आणि दोन हजार चौदा नंतर महेश लांडगे यांनी देखील पिंपरी चिंचवडचा विकास केलेला आहे. एका दादांनी दुसऱ्या दादांना घडवलं, पुढं आणलं, तेच दादा आता एकामेकांच्या विरोधामध्ये आहेत. आपल्याला काय वाटतं, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांचे नगरसेवक जास्त निवडून येतील की महेश लांडगे यांचे नगरसेवक निवडून येतील? कमेंट करून नक्की सांगा कोणाची सत्ता येईल.